श्री रेणुका स्तोत्र. अंबे महत्रिपुर भैरवी आदी माये, दारिद्र्य दुःखमय हारुनी दावी पाये. तुझा अगाध महिमा वदती पुराणी, श्री रेणुके भगवते वरदे भवानी. आता क्षमा करी शिवे अपराध माझा, मी मूढ केवळ असे परिदास तुझा. तू सोडशील मजला झणी तो निदानी, श्री रेणुके भगवते वरदे भवानी. निष्ठुरता धरिशी तू जरी ध्यानी आई, रक्षील कोण मज सांग उपाय काही. आनंद सिंधू लहरी गुण कोण वाणी, श्री रेणुके भगवते वरदे भवानी. लज्जा समस्त तुझला निज बालकाची, तू माऊली अतिस्वय कनवाळुसाची. व्हावे प्रसन्न करुणा परिसोनिकानी, श्री रेणुके भगवते वरदे भवानी. नेणो पदार्थ तुझ वाचोनी अन्य काही, तू माय बाप अवघे गणगोत पाही. आणि कदेव दुसरा हृदयात नाही, श्री रेणुके भगवते वरदे भवानी. तू या त्रिभुवनात समर्थ होशी, धाके तुझ्या पळसुटे रिपुदानवासी. येती पूजेस सुर बैसोनिया विमानी, श्री रेणुके भगवते वरदे भवानी. हे चालले वयवृथा भुललो प्रपंची, तुही करुनी स्थिरता न घडे मनाची. दुःखार्णवांत बुडतो धरी शीघ्र पाणी, श्री रेणुके भगवते वरदे भवानी. श्री रेणुके वरदे भगवते वरदे भवानी.